महायुतीमध्ये लवकरच जागा वाटपाच्या चर्चेला तोंड फुटणार आहे, पण चर्चेआधीच महायुतीतील तीनही पक्षांनी जादा जागा मागितलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता दावे प्रतिदावे सुरू झालेत, जागा वाटपाची रस्सीखेच सुरू झाली आहे तशी चिन्ह दिसत आहेत. भाजप नेत्यांच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जागा वाटप लवकर करतानाच किमान एकशे सत्तर जागा मिळवण्यासाठीची रणनीती ठरवण्यात आली आहे. तर शिंदेंची shivsena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सुद्धा किमान ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात म्हणून आग्रह धरलाय अशी भूमिका समजतीये. त्यामुळे जागा वाटप हा महायुतीमध्ये आता कळीचा मुद्दा बनण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स घेणार आहोत. रिद्धेश, काय नेमकं घडू शकतं महायुतीमध्ये, साधारण किती जागा कुठला घटक पक्ष मागू शकतो?
नक्कीच रित्या आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकाप्रमाणे आता vidhansabha निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जे जागा वाटपामध्ये आपल्याला रस्सीखेची पाहायला मिळणार आहे. आपण पाहिलं तर नुकताच जेव्हा भाजपची बैठक झाली होती त्या भाजपच्या बैठकीमध्ये भाजपच्या नेत्यांकडून त्या महायुतीच्या बैठकीमध्ये आपण एकशे सत्तर जागांची मागणी करावी अशी त्यांच्याकडून ते सर्व जो सूर आहे तो धरला होता.
हम्म
त्यानंतर आपण दुसरीकडे पाहिलं तर नुकताच जो वर्धापन दिन साजरा झाला शिवसेनेचा, शिंदेंच्या शिवसेनेचा, तेव्हा त्यांचे जे त्यांचे शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम त्यांचं असं मत होतं की आपल्याला किमान शंभर जागा मिळावी, तर दुसरीकडे प्रफुल्ल पटेल यांचं असं मत होतं की राष्ट्रवादीकडे किमान ऐंशी ते नव्वद जागा मिळावी. तर एकंदरीत पाहिलं तर ते सर्व जे महायुतीमध्ये ते सर्व घटक पक्ष त्यांच्याकडून तो रस्सीखेच आपल्याला सर्वात जास्त जागा मिळावी असा प्रयत्नही सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने आपण दुसरीकडे पाहिलं तर त्यांच्याकडून सर्व विधानसभाची जी चाचपणी आहे ती देखील सुरू करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची मागणी त्यांच्याकडून अशी करण्यात आली आहे की ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये काही जागांमध्ये जो उशीर केला होता जागाची डिक्लेअर करायला, असं उशीर आता नाही करता लवकरात लवकर जो डिसिजन आहे तो घ्यावा. मात्र आता कुठल्या घटक पक्षाला किती जागा मिळणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण आपण दोन हजार एकोणीसला पाहिलं की जर आपण पाहिलं तर भाजपने जवळपास वन सिक्स्टी फोरच्या अराउंड जे जागा होत्या त्या लढवल्या होत्या आणि त्यामुळे आता त्यांच्याकडे आता जास्त जागांची मागणी करण्यात आली आहे.
हम्म
शिंदेच्या शिवसेनेचे चाळीस आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचे चाळीस बेचाळीस आमदार आहेत, मात्र त्यांच्याकडून देखील पाहिलं तर ऐंशी ते नव्वद जागांची जी मागणी आहे ती करण्यात आली आहे. मात्र आता महायुतीच्या या या पुढील बैठकीमध्ये कोणाला किती जागा मिळणार आणि मात्र या जागा वाटपामध्ये काय नवीन वाद हा जो समोर येणार आहे हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
जी अगदी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.